तीस वर्षांनी पुन्हा जुळले ऋणानुबंध. न्यू इंग्लिश स्कूल हेब्बाळ-जलद्याळ येथे स्नेहमेळावा उत्साहात. जुन्या आठवणी, शिक्षकांचे मनोगत आणि विद्यार्थी भेटवस्तूचा भावनिक क्षण.
गडहिंग्लज तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल हेब्बाळ-जलद्याळ इथं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव या बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल तीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आले आणि ऋणानुबंध स्नेहमेळाव्याच्या निमित्तानं जुन्या आठवणींना उजाळा देत एक अविस्मरणीय सोहळा अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी जी काटे होते. प्रास्ताविक प्रताप देसाई यांनी केलं, तर विद्यार्थ्यांच्या वतीनं मनोगत सुनील दळवी आणि सागर गावडे यांनी अत्यंत भावूक शब्दात व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैशाली देसाई आणि वर्षा नौकुडकर यांनी तरल आणि उत्साही पद्धतीनं पार पाडलं. या सोहळ्यात शिक्षक मनोगत सादर करताना B Y Desai sir, Kore, M A Patil आणि एम एस देशमुख यांनी जुन्या विद्यार्थ्यांबाबतच्या आठवणी आणि शाळेच्या वाटचालीचा गौरव केला. शिक्षकांचे शब्द विद्यार्थ्यांच्या मनाला भावून गेले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंदा पाथरवट, मल्लाप्पा नार्वेकर, धरम कांबळे, आनंद नाईक, सागर दावणे, हरिबा पाटील, शशिकांत करंबळकर, मारुती नाईक, सुधाकर सुतार, दयानंद कदम, निळाप्पा पाटील, शंकर नाईक, राजेंद्र बारदेसकर, अरुण गावडे, चंद्रकांत नाईक, सागर पाटील, दत्तात्रय पाटील, सचिन पाटील, अर्जुन करंबळकर, भैरू परीट, सुनील कुंभार, बाबू चव्हाण यांच्यासह अनेकांनी विशेष मेहनत घेतली. स्नेहमेळाव्याचं औचित्य साधून एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचच्या वतीनं शाळेस भेटवस्तू म्हणून आकर्षक काचेचा डायस भेट देण्यात आला. त्याबद्दल शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन विकास दावणे यांनी केलं. या स्नेहमेळाव्यानं केवळ आठवणींना उजाळा दिला नाही, तर शाळेप्रती प्रेम, शिक्षकांविषयी कृतज्ञता आणि मित्रमैत्रिणींमधील न संपणाऱ्या नात्यांचा भावनिक ठेवा पुन्हा जागा केला. हा स्नेहमेळावा हेब्बाळ-जलद्याळ परिसरातील एक आदर्श ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.